नमस्कार मयुरेश, नमस्कार, मी मयुरेश वाघ. आपण पाहतात News11 Maharashtra. आज 24 मार्च आहे. मी आता विरार पश्चिमेचा जो अर्नाळाकडे जाणारा रस्ता आहे, ओलांडा तिकडे आहे. आणि आपण जर बघितलं तर गेल्या 2 दिवसापासून सगळ्या ठिकाणी पोलिसांची नाकाबंदी सुरू आहे, तपासणी करण्यात येत आहे. आणि आता इकडे ओलांडा नाक्यावर सुद्धा 6 ते 7 8 कर्मचारी, पोलीस कर्मचाऱ्यांचा बंदोबस्त आपल्याला पाहायला मिळतोय. येणाऱ्या सगळ्या गाड्यांची तपासणी केली जात आहे. आणि त्याचबरोबर जर आपण बघितलं तर येणारे टेम्पो असतील, चारचाकी वाहनं असतील, दुचाकी चालक असतील, यांची तपासणी केली जाते, कागदपत्रांची तपासणी केली जाते. आणि दुसरं, आता दिवसा तर कोणी दारू पिऊन गाडी चालवणार नाही, पण तो रात्री ही नाकाबंदी पोलिसांकडनं अधिक कडक केली जाणार आहे. ब्रेथ अनालायझर मशीन ज्या आहेत, त्या ब्रेथ अनालायझर मशीन ज्या आहेत त्या सुद्धा असणार आहेत. जर कोणी दारू पिऊन गाडी चालवली तर त्यांच्यावर कारवाई करण्यात येणार आहे. आणि आपण जर बघितलं की कोणताही होळी रंगपंचमीच्या दिवशी साधारण एक अपघात होण्याची शक्यता असते. लोक सगळे उत्साहात असतात, घाईत असतात आणि वेगाच्या भरामध्ये कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी हा ओलांडा नाका जो आहे, या ओलांडा नाक्यावर फिक्स पॉईंट पोलिसांकडनं करण्यात आलेला आहे. सकाळपासून इकडे पोलिसांची नाकाबंदी सुरू आहे. त्याचबरोबर आता दिवसभर आणि रात्रीसुद्धा या ठिकाणी नाकाबंदी करण्यात येणार आहे. ग्लोबल सिटी रस्ता असेल, त्याचबरोबर आपण पाहिलं की इकडे 3 महिला पोलीस कर्मचारी आहेत आणि 4 पुरुष पोलीस कर्मचारी आहेत आणि दंडात्मक कारवाईसुद्धा करण्यात येत आहे. जर कोणी नियमांचं उल्लंघन केलं, मोटार वाहन कायदा कलमान्वये जे नियमांचं पालन करणार नाहीत असे लोक, हॅपी होली, जे लोक करतील त्यांच्यावर कारवाई करण्याची सुद्धा कारवाईची सुरुवात करण्यात आलेली आहे. आपण जर बघितलं तर ओलांडा नाका हा महत्त्वाचा नाका आहे. इकडून राजोडी कळंब साईडला सुद्धा लोक जातात. याच रस्त्यावरनं अर्नाळ्याच्या दिशेने सुद्धा लोक मोठ्या प्रमाणे जातात. आणि आज होळी आणि उद्या रंगपंचमी या 2 दिवसामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये लोक होळी साजरी करण्यासाठी अर्नाळा समुद्र किनाऱ्यावर जात असतात. आणि अशा वेळेला नियमांचं पालन व्हावं आणि जे काही गाईडलाईन्स आहेत त्याचं पालन व्हावं याचा पूर्ण प्रयत्न पोलिसांकडनं करण्यात येणार आहे. आपण बघू शकतो की होळी चं आगमन होतं आहे. जी सुपारीची झाडं असतात ती सगळी याच्यातून आणली जात आहेत आणि वाजत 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 गाजत हे होळीचं आगमन सगळ्या ठिकाणी सुरू आहे. आणि त्याचबरोबर पोलीससुद्धा जरी एकीकडे होळी रंगपंचमीचा उत्साह असला तरी पोलीस कर्मचारी मात्र कायदा सुव्यवस्था आणि नियमांचं पालन व्हावं नीट यासाठी रस्त्यावर सज्ज असल्याचं पाहायला मिळतं आहे.